येवा कोकण आपलोच असो. आज पुन्हा एकदा आम्ही निघालो आहोत हळदी कुंकवाला आणि आज जे हळदी कुंकू आहे ते कोकण महिला मंडळाचं आहे. तर आम्ही पण चाललो आहे हळदी कुंकाला आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे KaVish. ओके, चला तर मग भेटूया. हे बघा आमची कॉलनी आणि आम्ही आता निघालो आहे हळदी कुंकासाठी. हे हळदी कुंकू खूप स्पेशल असणार आहे, कारण की आज सगळे कोकण मंडळच्या ज्या महिला आहेत त्या सगळ्या असणार आहेत. तर बघत राहा पुढे. आता लवकरच आम्ही पोहोचणार आहोत आमच्या डेस्टिनेशनवरती. इथे मस्त फुलं पडली आहेत पिंक पिंक कलरची आणि इथे पाठीमागे पण बघू शकता किती मस्त मोठं ग्राउंड आहे. असं हे सुंदर BARC. इकडे ऑलरेडी दुसऱ्या कमिटीचा कुठला तरी प्रोग्राम चालू आहे आणि इथे बाकी बघू शकता किती सुंदर आहे हा व्ह्यू. कोकण मंडळ Anushaktinagar हळदी कुंकू, वा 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 वा. आणि मस्त डेकोरेशन पण केलंय आणि बायका पण जमल्यात. चला जाऊयात आपण. तर आत्ताच कार्यक्रमाची सुरुवात झाली आहे दीप प्रज्वलनाने आणि डेकोरेशन पण अतिशय सुंदर केलं आणि सगळ्याच एकदम सुंदर सुंदर दिसत आहेत. हाय. इथे आता मस्त मस्त गेम चालू होत आहेत, तर बघूयात आपण. एक सध्या 5 काकींनी पार्टिसिपेट केलंय, बघूयात. वा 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 वा, खूपच मस्त खेळत आहेत सगळ्या जणी. फायनल राऊंड जो होत आहे तो मॅनेजमेंट टीमकडे होत आहे. ओके ओके, 15चा टार्गेट आहे, जे कोणी क्रॅक करेल they will be winner. And the next game is musical chair. इथे अरेंजमेंट होत आहे. जागा कमी आहे पण ठीक आहे, कोई वेल ॲडजस्ट. कोकण मंडळ Anushaktinagar, येवा कोकण आपलोच असो. Let's see, आता बायका तर तयार आहेत, साडीचा पदर वगैरे खोसून कोण जिंकते बघूया आता म्युझिकल चेअरमध्ये. आणि इकडे आपली मम्मी ती बोलली मला ये तुझी पदर होणार होणार सबल I like you.
डान्सच्या नादात चेअर पकडायचे विसरल्या सगळ्या जणी. ओके ओके, कोई नाही, कोई नाही. Next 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 next. Traffic jam, traffic jam, traffic jam. Where is mummy? भागो भागो. भेटली भेटली भेटली. <laughs> कोई नाही, कोई नाही. ही पोरी सात तुफान दिला मोऱ्याचा लागलाय डान्स. Oh my God. ये भागो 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 भागो. यात तर खरी मजा आहे. वा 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 वा. Who will be the winner? Any guesses? Yeah! ना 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 ना. मोऱ्याचा लागलाय ना. ये <laughs> व्हेरी गुड, एक नंबर. वा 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 वा, मजा आली, मजा आली. रचनाताईंचा फर्स्ट नंबर आलाय.
बाबा चेक धूस धूस मला खुश बसलं, धूस धूस मला खुश बसलं, धूस धूस मला खुश बसलं, धूस धूस मला खुश बसलं. सलाभी आपली या.
खूपच मजा येते. आपल्याला लागेल आता एवढं गाणं मस्त आहे पाठीमागे ते. ठरवा ठरवा, कुणी घेतलंय ते ठरवा. कॉम्पिटिशन बिटवीन रेणुका काकी अँड सगळ्यांची एनर्जी एकदम हाय नोट वरती आहे. Let's see. Yeah! Yeah! बिजली गिरा के मैं हूँ आई, कहते हैं मुझको सर्व गुण संपन्न.
कहते हैं मुझको रील करने वाली.
ये फायनली सगळ्या गेम खेळून झालेत आता आमच्या आणि आता हळदी कुंकवाचा कार्यक्रम चालू आहे इकडे मम्मीला आणि आता ही हळदी कुंकू करतायत.
मदत करायची काय?
सगळ्याजणी खूपच सुंदर दिसतात आणि प्रोग्राम पण एकदम वेल ऑर्गनाइज्ड केलाय.
नाही विचारलं मदत काय बरं, नंतर घेऊया ना आपण.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
हा? हे काय ना?
कार्यक्रम एकदम मस्त संपन्न झाला आहे आणि आम्ही निघालो आहोत बॅक टू होम. बघतो आम्ही, आम्हाला ऑटो भेटली तर ऑटोनी जाऊ, नाहीतर मग आम्ही चालतच जाऊ. ग्राउंडवरती एक केरला फूड स्टॉल असं लागलाय, काहीतरी paper and black and paper असं काय, पेपर अँड सॉल्ट असं काहीतरी नाव आहे त्या फूड स्टॉलचं. तर आता आम्ही, मी, आजी, आई आणि मम्मी, आम्ही तिघं चाललो आहे. आम्ही तिघी चाललो आहे तिकडे आणि आम्ही जर काय खाल्लं तर तुम्हाला दाखवू. आणि मस्त मस्त स्टॉल्स असणार आहेत. आणि आई बोलते तुम्ही जा, तुम्ही जा, तुम्ही जा. आई चला ना, बघून तर येऊ.
काय बघतेस?
Salt and Pepper 2026, New Mandala Ground, Anushaktinagar. आमच्या बापरे बापरे, इथे गर्दी तर तुफान आहे. फूड लवर्सची गर्दी तुफान आहे. आणि अहो गेलेत माझे कुठे रेवदंड्याला, ते आता निघालेत तिथून आणि ते मिस करणार आहेत हे सगळं. मी त्यांना जळवेन फोटो दाखवून, व्हिडिओ दाखवून. मस्त मस्त काय काय आहे ते. Trombay Township Fine Arts Club registered. आणि मस्त मस्त स्टॉल आहे तिकडे, बघू शकता तुम्ही. इकडे आहे स्टीम डिलाईट
लीना का है, लीना का है, लीना.
आणि इकडे आहे स्नॅक्स कॉर्नर. काय काय आहे स्नॅक्स कॉर्नर मध्ये तुमचा? काय काय आहे स्पेशल?
अभी ये दो ही बच्चा है.
ओके, क्या क्या बचा है उसमें?
ये अरियंदा है और उन्नियप्पम है.
ओके, स्वीट डिश है या स्पाइसी है?
स्वीट है, राइस और
ओके. दिलुलू डोसा, दिलुलू डोसा ऑलरेडी यांनी प्रिपेअर करून आणलाय बेबी. अच्छा, दिलुलू डोसा, Kerala special. Let's go to the next stall. मस्त पाठीमागे चिल्ड म्युझिक लावलं नाहीये, गातायत एक जण. आणि त्याच्यानंतर इकडे मस्त पाण्याचा स्टॉल आहे. मस्त मस्त इकडे काहीतरी लोणचं दिसतंय बाबा. अच्छा, सिट्रस बाईट. अच्छा, लेमन राईस टाईप मध्ये आहे वाटतंय. हा, शेव शेव सिट्रस बाईट. ही डिश अशी दिसतीये बाबा. क्या है आपके डिश का नाम?
Lemon sevai.
Okay,
Sevai is rice noodles. Lemon.
क्या है आपके पास?
Parotta.
Paratha with Okay, chicken curry with and veg korma.
Chicken curry है, veg kurma.
हा, तिला काही जास्त चालायला होत नाही म्हणून आई आता इथेच बसली. आलो आम्ही जाऊन, एवढं काय नाही. चला चला आता मित्रांनो, ब्लॉग एंड करायची वेळ आली आहे. Thank you for watching. Love your life, live your dreams. Bye bye.